दिवाळीच्या हार्दिक दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा
चला आत्ता दुकानात संध्याकाळी सात वाजता आपण व्हिडिओला सुरुवात करतो आणि दिपाली आहे दुकानात आणि आज आहे दिवाळी.
दिवाळी.
तर दिवाळी म्हणजे सकाळी आज काय व्हिडिओ नाही काढला, कारण दीपालीला दीपालीचं दुकान होतं आणि मला माझं दुकान होतं, त्याच्यामुळे आज खूप गर्दी होती, आहे की नाही?
हा दिवसभर
तुझ्या मागं तुझे काम होते, माझ्या मागं माझे काम होते, त्याच्यामुळं आम्ही संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केलाय.
हम्म साफसफाई ते.
तर मस्तपैकी दुकानात संध्याकाळी कुठे
अ, ते काय आहे? ते आकाशात काय आहे बघा ना, ते काय आलंय बघा देवा.
ते आकाश कंदील सारखं असलं सोडलेलं असेल काही, कुणी सोडलं असेल ते वर वर जातंय.
कोणी सोडलंय? आष्टीवरून सोडलंय का कोणतरी?
हा, तर इकडे सगळे फटाकडे वगैरे वाजत आहेत गावात.
बाई, कसलं भारी सुटलंय ते.
हा एकदम भारी.
वाव, कसला भारी सुटलाय देवा.
आताच काय पूजा केली का का करायची?
हा, ही तर मेन आमची खरी लक्ष्मीची पूजा केली आताच.
हा, काट्याची.
तुम्ही तुमच्या दुकानाची केली का?
हा, माझ्या दुकानाची मी पूजा केली आणि तुझ्या दुकानाची तू आता पूजा करतीये आणि लक्ष्मीची जिथं आहे ना तिथं बी पूजा कर.
पूजा केली तिथं लक्ष्मीची पण पूजा केली मी तिथं.
मी माझ्या दुकानाची पूजा वगैरे करून लवकर आलोय, म्हणजे मला बी उशीर झाला, अंधार पडला होता.
हा, तर मी मा लक्ष्मीची पूजा करते घरात.
हा, मी आलो. चला चला, दिपाली लक्ष्मीची पूजा करून घेते आतमध्ये. आतापर्यंत काउंटरची आणि काट्याची पूजा केली, लक्ष्मीची पूजा करायची. तर चला तुम्हाला मी सर्व दाखवतो. आज दीपावलीचा सण आहे. तर चला मीच आज उशीर आलोय आष्टीहून, कारण संध्याकाळच्या जवळपास साडेसहा वाजल्या होत्या.
करायचे.
बरं कर बरं पूजा टपकन, लय उशीर होतोय आणि मी सकाळी जेवलेलो आहे, अजून जेवलो नाही. जेवण करायची, पूजा करून घे. तर मस्तपैकी लक्ष्मीची मूर्त आहे आणि फुलं आहेत ना?
हा,
बरं फुलं ठेव, मस्त पूजा करून घे. औ हा, तीस रुपये टाका ना म्हणा. एक लड घेतली, तीस रुपये टाका म्हणा, तीस रुपये टाका म्हणा.
लक्ष्मी पूजन केले.
पाऊस संपलेत म्हणा.
आपल्या ह्याची लक्ष्मी लक्ष्मी
आज अजून द्यायची का लड? तर बघा आमची ह्या वर्षी आमच्या घरी आलेली लक्ष्मी, खरी लक्ष्मी म्हणजे काय आपण म्हणतो ते आनंदी.
तिथं आपली लक्ष्मी किट्टू.
आनंदीने बघा मस्तपैकी ड्रेस घेतलाय तिच्या चुलत्यानी.
आमच्या लक्ष्मी छान पूजा केली झाला.
आमची आनंदी पहिली लक्ष्मी आमच्या घरी आलेली, म्हणजे पहिलीच पहिलाच सण आहे आमचा, काय दिवाळीचा.
म्हणजे पहिलीच दिवाळी माझ्या पिल्लूची.
हा पिलूची, आणि आमची खरी लक्ष्मी आहे आली घरी आणि सगळं वातावरण आनंदी आनंद झालाय. आणि विराज काय झाला तिकडं पाठीमागे गेलाय, दिदीन ते फटाकडे वाजित, त्याच्यामुळे तो काय इकडं दुकानात यायला तयार व्हायना.
विरा तिकडे खेळतोय. हा ये. हम्म
आनंदी तिला ते दुकानात बघू वाटतंय सगळं सामानच. आनंदी ए टुकू टुकू आनंदी, बघा कशी बघायची आनंदी.
अगं बया माऊ.
आनंदी ए आनंदी, तिला दुकान बघायचं सगळं, त्यामुळे बघायचं सगळीकडे बघू.
हम्म बघा बघा बघा.
चला तर दीपालीनी काढली आज रांगोळ संध्याकाळची. तर आज दीपावली आणि संध्याकाळी काढते, आताशी टाइम भेटलाय. शुभ दीपावली. दीपावली दीपावलीच्या दिवशी संध्याकाळी काढते रांगोळ, सकाळी नाही काढली वाटतं दीपालीनी, कारण दीपालीला वेळ नाही भेटला दुकानामुळं.
सकाळी गेले.
तर बघा किती मस्त काढली. संध्याकाळची व्हायना लेट पण थेट, उशीर का व्हायना पण काढली शेवट. शुभ दीपावली. तर मस्त. तर चला आपलं दुकान तिकडे चालू आहे मस्तपैकी तर उजेड आणि मस्तपैकी दीपाली संध्याकाळच्याला काढते रांगोळ. अजून आपल्याला आज कोणाकोणाची काय काय तयारी बघू सध्याला. तर मीच उशीर आलोय आज आष्टीहून, आष्टीच्या दुकानातून. तर कोणाकोणाची काय तयारी बघू. इथं पण आपली एक गाडी. हा बाबा बाबा,
कपडे माचीस नाही लावून माचीस दिसत ना.
फटाका आणू का?
आणा फटाकडे आणा.
काका फटाक
यो ड्रेस, बाईचा ड्रेस खूपच छान ड्रेस आहे तुझा. लय नटली तू टिकल्या लावून अन तीन. विराज तुझे कपडे, तुझे बघू कपडे. बघा विराजला बी नवीन कपडे, दीदीला नवीन कपडे, इकडं कल्याणीचे कपडे. यो कल्याणीचे तो काय, कल्याणी तू आता तीन हजाराचा ड्रेस वाटायला लागलाय. त्याचा चम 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 चमकतोय.
तीन हजाराचं ते
तीन हजाराचीच आहे का? हा चल आता बस. यो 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 कलरची पेटा बिंग्यो बिंग्यो बिंग्यो. अयो मामा मामी मामा मामी
घरात येईन परमानले.
नाही येत. लांब लांब आता लय पळण त्यो. अयो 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 दीपावली. अयो पळण. अयो बाप पिटली. कोणी काढली रांगोळ?
मी काढली.
तू काढली. आयला लयच भारी भारी बा. कल्याणीचा ड्रेस भारीन, रांगोळ भारीन. फुसका
फटाकडा फुस आहे.
फटाकडाच फुसकाय का?
आता घेऊ काय?
चला दूर
झाला. राम.
पूजा करती बरं की पूजा करून आणि दिवा लावलाय मस्त, एकच number.
हा उमऱ्याला वार.
Happy Deepavali,
Happy Deepavali, happy Deepavali.
Happy Diwali, happy Deepavali.
happy Deepavali.
तुम्हाला पण सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके, कशी आहे दीपावली?
ओके, एकदम ओके
कशी चालली सण?
एकदम मजेत.
मध्ये
सगळ्या नवे कपडे घालून एकदम आनंदात.
हम्म.
आनंदात.
ओके बरं, तुम्हाला काय काय द्यायचं आता? फटाकडे बिटाकडे सांगा
हा मला आता आहे ना
हा, फटाकडे घ्यावं लागतील ना मग.
थोडेफार वाजायला.
फटाकडे घ्यावं लागते ना, वाजायला लागते ना.
हा, लक्ष्मी फटाकडे द्या,
लक्ष्मी फटाकडे द्या,
लक्ष्मी फटाकडा, अजून
अजून ॲटम बॉम्ब द्या,
सुरसुरी,
पावसाळी पावसाळी
सुरसुरी, पाऊस द्या, पाऊस, रॉकेट.
रॉकेट, पाऊस. बरं ओके,
ओके सगळं द्या.
काय द्यायचं तुम्हाला?
रडत आहे बा.
बरं तुम्हाला देतो फटाकडे.
हो आले का?
हा चला आम्हाला द्या, लय मोठे द्या आता फटाकडे.
चाळीस रुपये गुगल
अ, मामा कोणाच राहिलाय?
आले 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 आले.
पे वर.
Received चाळीस रुपये on Google Pay for Business.
बरं को कोणचे कोणचे फटाकडे द्यायचे आहेत? रडू नको म्हणाव, सगळे फटाकडे देतो.
अं, आम्हाला ना ते हे द्या, काय जायचे रॉकेट एक द्या, पाऊस द्या एक.
रॉकेट, पाऊस. बर
हा द्या. बाई झोपली तोपर्यंत चला.
चला तर दीपाली सध्याला रॉकेट घेती म्हणती मला रॉकेट पेटवायचं. काय करायचं दीपाली तुला? रॉकेट लावायचंय?
हा
आपण सरळ वर लावू नाही जाईन एखाद्याच्या अंगावर.
हाय.
चल.
आदर्श पप्पा, कशात लावू?
हो बोल ना. हा तिथं उभा करायचं कशात तरी.
कशात लावू? भरणीत घेऊ लावू का?
लाव बरणीत लाव तरी भारी आहे.
माती टाक. म्हणजे ते उडायला.
बघ दादू आता.
तू इथंच थांब, तू इथंच थांब, पोळशील.
तू इथं थांब, इथूनच बघ.
तू इथंच थांब आणि तू पेटव बरं कसे जातंय बघू आपण. तर दीपावली अं, दीपावली आणि दीपाली लय आज गाणं व्हायला लागला माझ्या ह्याच्यात. तर अं, दीपाली फटाकडा उडवी ती आता बघा रॉकेट, ते पण बघू आपण आता. तुला काय पाहिजे?
मला अगरबत्ती पाहिजे.
दहा वरी पाच वरी. औ नाही नाही काय नाही, कधी कधी येत असतं पण काय फरक नाही पडत.
अगं लावतो खरं.
किती भीती आहे, किती भीती आहे फटाकड्याला. काय नसतं वत चेतून दी, चेतवायच्या आजवर जेवढी भीती का.
अरे
चला सगळ्यांना दिलंय सामान आता. दीपाली काय पेटी ती काय दीपावली साजरा करती.
जरा हे नको.
मग कोणचं पाहिजे तुला?
मी आले आपल्या घरात वाट लावून.
वात लावून ती आजवर.
हम्म, देवाला आले की लगेच वाजव.
फटाकडे कधी वाजती मग? बरं ये. चला दीपाली सुरसुऱ्या उडी ती दुकानाच्या समोर आणि थोडंसं फोटो बी काढायचे चाललंय तिचं काम.
व्हिडिओ तरी काढला का बारीक बारीक मी बनविते.
आज सणाच्या दिवशी बी पाऊस बी चालू आहे मस्तपैकी. आणि मस्तपैकी आपल्या गाड्याला ती एक दोन तीन आणि विराजची सायकल चार, आपल्या ह्या गाड्या धुवून हार वगैरे लावलेत. आणि सणाचा जास्त जरा उशीरच झालाय, कारण मला यायला उशीर झालता आणि बराच टाईम झाला, आठ वाजले संध्याकाळच्या. सगळीकडे फटाकडे वगैरे वाजत आहेत मस्तपैकी. अयो विजा पण चमकात्यात, नुसता आवाजच येतोय फटाकडा ठॉय.